कोयता गँगचा म्होरक्या असलेल्या Avinash dhanve हा हॉटेलमध्ये जेवणासाठी बसला असताना त्याची हत्या झाली. आधी त्याच्यावर गोळ्या चालवण्यात आल्या, त्यानंतर कोयत्यानं त्याची हत्या करण्यात आली. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुणे शहराप्रमाणे इंदापूर जिल्ह्यात कोयता गँगनं दहशत निर्माण केली आहे. पुण्यातील इंदापूरमध्ये शनिवारी धक्कादायक घटना घडली होती. कोयता गँगचा म्होरक्या असलेल्या Avinash dhanve हा हॉटेलमध्ये जेवणासाठी बसला असताना त्याची हत्या झाली. आधी त्याच्यावर गोळ्या चालवण्यात आल्या, नंतर कोयत्यानं त्याची हत्या करण्यात आली. Avinash dhanve हा कोयता गँगचा आळंदीमधील म्होरक्या होता. त्याचा अंत कोयत्यानंच झाला. दरम्यान या प्रकरणी धनवे याच्या पत्नीच्या फिर्यादीवरून दहा जणांविरोधात इंदापूर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील इंदापूर जवळ हॉटेल जगदंबा आहे. या हॉटेलमध्ये शनिवारी रात्री आठ वाजता Avinash dhanve इतर तिघं जेवणासाठी आले होते. त्यांनी जेवणाची ऑर्डर दिल्यावर ते गप्पा मारू लागले होते. यावेळी दोन युवक हॉटेलमध्ये घुसले. त्यांनी पिस्तूल काढून अविनाशवरती गोळ्या चालवल्या. त्यानंतर आणखी काही जण हॉटेलमध्ये घुसले. त्यांनी अविनाशवर सपासप कोयत्यानं वार केले. ही घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली आहे. Avinash dhanve हत्या प्रकरणात दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यात खुशाल तापकीर, विशाल तापकीर आदींची नावं आहेत. तर Avinash dhanve यानं गेल्या काही वर्षांपासून दहशत निर्माण केली होती. त्यानं कोयता गँग तयार केली होती. या परिसरात गुन्हेगारी टोळ्या तयार झाल्या होत्या. या टोळ्यांमध्ये वर्चस्वाची आणि श्रेयवादाची लढाई सुरू झाली. त्यातून कोयता गँगचा म्होरक्या असलेल्या अविनाश याचा कोयत्यानंच हत्या झाली. Avinash dhanve एका प्रकरणात चार वर्ष येरवडा कारागृहामध्ये होता. महिन्याभरापूर्वी महिन्याभरापूर्वी त्याची जामिनावर सुटका झाली होती.